कोगनोळी हंचिनाळ रस्ता बनला मृत्यूचा सापळा, रस्ता वर गटार खाली, संरक्षण कठड्याची मागणी. कोगनोळीपासून हंचिनाळ गावापर्यंत सुमारे 5 किलोमीटरचा रस्ता मंत्री शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला असून या रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. रस्त्याचे काम चांगले झाले असल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष केल्याने रस्त्यावरून ये जा करण्यासाठी दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. त्याचबरोबर रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यात पावसाळ्यात पाणी साचल्याने खड्ड्याचा अंदाज न आल्याने अनेक मोटरसायकल चालक होऊन दुखापत झालेल्या घटनाही घडल्या होत्या. यासाठी कोगनोळी व हंचिनाळ परिसरातील वाहनधारकांनी रस्ता तयार करून मिळावा म्हणून माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले यांच्याकडे पाठपुरावा केला होता. रस्त्यासाठी उत्तम पाटील ग्रुपच्या वतीने उपोषणही करण्यात आले होते. सर्वांची दखल घेऊन रस्त्यासाठी आमदार जोल्ले यांनी भरघोस निधी मंजूर करून आणला. रस्त्याचे काम पूर्ण झाले असून रस्ता चांगल्या प्रकारचा तयार झाला असला तरी कोगनोळी येथील खोतमळा खडक येथून कोगनोळीपर्यंत काँक्रिटीकरण रस्ता झाला आहे. रस्त्याची उंची वाढवली असल्याकारणाने रस्ता वर व गटार खाली झाले असून वाहनधारकांना धोका निर्माण झाला आहे. कोगनोळीपासून खोतमळा खडकपर्यंत दोन्ही बाजूला संरक्षण भिंत किंवा कठडे बांधून घेण्यात यावे, अन्यथा या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.